संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना मात्र आता चांगलाच वेग आलाय. प्रभाग रचना स्पष्ट झाली असून सर्वांचं लक्ष आहे ते म्हणजे शिवसेनेचे उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे हे युती करून निवडणूक लढवणार का या मुद्द्याकडं. अर्थात ठाकरे बंधूंनी संकेत दिलेत की ते एकत्र येऊन महानगरपालिका निवडणुकीला सामोरं जाऊ शकतात. मराठी माणूस, मराठी भाषा आणि मराठ्यांचा महाराष्ट्र या मुद्द्यावर त्यांना मतदारमधूनही जोरदार प्रतिसाद मिळू शकतो. एवढंच काय तर मुंबईचा आगामी महापौर हा मराठी माणूसच असेल आणि तो आमचाच असेल असा दावा या दोन्ही बंधूंच्या पक्षांकडून सुद्धा करण्यात आलाय. श्रोते हो, राज आणि उद्धव जर एकत्र आले तर महाराष्ट्रातील विशेषतः मुंबई, ठाणे, पुणे महानगरपालिकांमध्ये राजकीय समीकरणांमध्ये मोठी उलथापालथ होईल हे वेगळं सांगायला नको. उद्धव यांची Shivsena ही मुंबईकरांची जणू रक्तवाहिनी आहे. अगदी Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यापासूनच स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचं जाळं, मतदारांशी अगदी घरगुती संबंध आणि संपर्क, तसंच मराठी मतदारांवरील पकड ही त्यांची ताकद आहे. याकडं डोळेझाक करून काही चालणार नाही. आता दुसरीकडे पाहायला गेलं तर मनसेकडं तरुण, आक्रमक आणि मराठी अस्मितेला प्राधान्य देणारा वर्ग आहे. विशेषतः शहरी भागात मनसेचा प्रभाव प्रचाराच्या काळात निश्चितपणानं जाणवतो. आता जर ही दोन्ही पक्ष एकत्र आले तर मराठी मतांचं विभाजन थांबेल आणि एकत्रितपणे एक प्रबळ मराठी वोट बँक तयार होईल. त्यामुळं भाजपला आतापर्यंत लाभलेलं विभागलेलं मतांचं गणित बिघडू शकतं. शिवाय राज ठाकरे यांच्या भाषणशैलीतील करिश्मा आणि उद्धव ठाकरे यांची पारंपरिक नेतृत्वाची प्रतिमा या दोघांचा संयोग मतदारांना भावू सुद्धा शकतो. थोडक्यात काय तर ठाकरे बंधू एकत्र आले तर ठाकरे ब्रँड चमकतच राहील हे सांगण्यासाठी वेगळ्या ज्योतिषाची काही आता गरज नाही. बघूया, घोडा मैदान जवळ आहे, महायुतीची स्ट्रॅटर्जी कशी चालते त्यावरच ठाकरे ब्रँड कसा चालणार हे ठरणार आहे.